नमस्कार मित्रांनो, bokdawala bhau या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आज माल आणून आपला दिवस पाचवा आहे मित्रांनो. तर सकाळी सहा वाजता मी त्यांना मका भरडा टाकतोय बघा. एक तीन किलोच्या आसपासचा मका भरडा आहे मित्रांनो, म्हणजे साधारण शंभर दीडशे ग्रॅम एका जनावराला जाईल या हिशोबात मका भरडा टाकतोय आम्ही त्यांना. तर सर्व जनावर आरामात बसलेलं होतं, तुम्हाला दाखवतो एकदा. तर मित्रांनो, दाना टाकून थोडाच वेळ झाला आहे, पूर्ण bokad दाना खातायत हे बघा, टोटल माल. आणि या ठिकाणी या दाना खाण्यासाठी मारामारी करतायत. तर मित्रांनो, असं गेट आहे. तर जेवढं पण काम झालं आहे पूर्णपणे लाकडी काम झालं आहे मित्रांनो. तर याचा उपयोग कसा आहे मित्रांनो, हे जे आहे आता हे पायरींसाठी आम्ही मुद्दाम गॅप दिलेलं नाही, कारण की वरती चढताना जनावरांचे पाय वगैरे अटकायला नको म्हणून. पण वरती टोटल गॅप दिलेला आहे मित्रांनो. तुमच्याला तुम्ही म्हणजे एकदा पाहिलं जरी ना तरी तुमच्या लक्षात येईल शेड कसं आहे ते. चला चला. तर हे बघा मित्रांनो, पूर्णपणे फळींमध्ये गॅप येईल, लक्षात येत असेल तुमच्या. ते लेंडी कशी अशी झाली ना, पूर्णपणे खाली पडून जाते, म्हणजे जास्त झाडायचं काम नाही येत. अर्धी सगळी लेंडी आधीच खाली पडलेली राहते, पण आपल्याला फक्त एक म्हणतो ना की झाडू मारून द्यायचं, साफसफाई तेवढी राहते बुवा. तर असा विषय, हे केस वगैरे गळालेले राहतात बोकडांचे, तर झाडू मारला की तेवढं शेड साफ होऊन जातं. हे बघा, हे मागे बघायचं झालेलं आहे आणि तुमच्या लक्षात आलंच असेल हे. तर हे रोजचे दैनंदिन काम आहेत मित्रांनो माझे, हे ठरलेलं शेड्यूल आहे, त्याप्रमाणे काम होणार आहे तर होणार आहे. बऱ्याच लोकांना कसं आहे, माझ्या दैनंदिन लाईफमध्ये काय चाललेलं आहे पा पाहायचं असतं मित्रांनो, की दादा तुम्ही रोजचे फार्मवरचे व्हिडिओ बनवा असं तसं. तर हे कसं मित्रांनो, हे व्हिडिओ बनवण्यासारखे कामं नाहीत, मोकळं सांगणं. कारण कसं आहे, या कामांमध्ये व्हिडिओ बनवायला लागलं तर पूर्णपणे टाईमपास होतो आणि पुढे ना कामाला वेळ होऊन जातो मित्रांनो, शेतीच्या कामाला. तर पूर्णपणे दाना खाल्ला गेला आहे, थोडाफार दाना उरला आहे. आता झाडून झुडून गायला टाकून यांना चारा टाकण्यात येईल मित्रांनो, कोरडा चारा. तर सर्वांना चारा टाकला गेला आहे मित्रांनो. आणि चारा टाकत टाकत मला आठ वाजून गेलेत. आंघोळीला जाण्याचा वेळ होऊन गेला. आता घरी जाऊन आंघोळ करून येतो मित्रांनो, मग पुढचा व्लॉग शूट करेल टोटल. तर दाना खाल्ला गेल्यावर गव्हाणे साफ झालेत मित्रांनो. आणि ही पूर्णपणे कांद्याची पात आहे बघा, कॅरेट भरलं आहे आता. आणि हा खाली याचा आपला हरभऱ्याचा भुसा आहे. तर बरेच लोक काय करतात मित्रांनो, कांद्याची पात आहे ना ही मेंढक्यांना चारायला देऊन देतात. बरंच राहतं, पाच पाच साठ साठ एकर, पन्नास पन्नास साठ साठ एकरपर्यंत राहतं. काही लोकांचं पाच ते दहा एकर राहतं कांदा लागण. तरी आपली फक्त दोन एकरची पात आहे मित्रांनो बघा.
पूर्णच्या पूर्ण गंज आहे. आम्ही पूर्णपणे पात वाळवल्यावर जमा करून ठेवतो आणि bokad खूप आवडीने खातात मित्रांनो पात. तर मित्रांनो, अशा प्रकारे आमच्या दिवसाची सुरुवात होते आणि पूर्ण दिवसाचा असा दिनक्रम राहतो मित्रांनो. तर आशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.